आज आपण 8 दिवस टिकणारी अशी पुदिना चटणी करणार आहोत. सँडविच असो का ढोकळा, कशासोबतही एकदम चविष्ट लागणारी ही चटणी आहे. एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. 8 दिवस काहीही होत नाही, जशा तसं कलरसहित ही अशीच राहते. चला तर मग लगेचच सुरुवात करूता एकदम चटपटीत अशी ही चटणी बनवण्यासाठी. सुरुवातीला आपल्याला लागणार आहे पुदिना. तर आपण इथं पुदिना घेतलेला आहे एक कपभर. कपभर पुदिना घ्यायचा आणि त्याचे जे काड्या असतात ना त्या घ्यायच्या नाही, तर त्याचे कवळे पानं असतात ना ते पानं घ्यायचे. माती वगैरे असते त्याच्यामुळं आपल्याला स्वच्छ एक 2 ते 3 वेळेस याला धुवून घ्यायचं आहे. तर पहा, त्याच्या काड्या घ्यायच्या नाहीत, नाही तर काड्याला खूप चोथा असतो, त्याच्यामुळे चटणीची चव ही बदलते. त्याच्यामुळं आपण इथं काड्या वापरलेल्या नाहीत, अगदी पानं खोडून घेतलेले आहेत. तर पहा, एक कपभर पानं आहेत. आता आपण याला स्वच्छ धुवून हे घेऊता. अगदी कोरडे करायचे, फार थोडासा वेळ चाळणीवर ठेवायचे म्हणजे कोरडे होतात एक 2 ते 3 मिनिटासाठी. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जे पुदिनाचे पानं होते ना ते आपण घालून घेणार आहोत. पहा, त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे कोथिंबीर. तर जेवढा पुदिना त्याच्या अर्धे आपण कोथिंबीर घातलेली आहे. आता इथं क्वांटिटी थोडी कमी आहे, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त हे करू शकता. एक कप भर आपला पुदिना तर अर्धा कप कोथिंबीर आहे. त्याच्यानंतर घालायचे आहे 4 ते 5 हिरव्या मिरच्या. तर मिरच्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत, एकदम छान बारीक वाटल्या जातात त्याच्यामुळे. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे आलं, म्हणजे अद्रकीचे तुकडेसुद्धा मी बारीक असे करून घेतलेले आहेत. 1.5 इंच आलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला घालायचे आहेत लसण पाकळ्या. तर इथं पहा, 20 एक लसण पाकळ्या आहेत, छान अशा बारीक आहे त्याच्यामुळं जास्त प्रमाणात घातलेले आहे. त्याच्यानंतर आपण इथं घातलेला आहे एका लिंबाचा रस. आता लिंबाचा रस कशासाठी घालायचा, एकदम जशास तसा हा कलर राहतो त्याच्यासाठी इथं लिंबाचा रस घातलेला आहे. त्याच्यानंतर मोठा 1 चम्मच आपण घातलेला आहे शेंगदाणे. शेंगदाणे भाजून घ्यायचे, ते याच्यामध्ये घालून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूत फरसाणचा पदार्थ म्हणजे शेव. शेव आपण घालून घेतलेले आहे मोठा 1 चम्मच, खूप छान चव लागते त्यांनी. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे 1 चम्मचभर साखर. साखर घातल्याच्या नंतर 0.75 चम्मच इतकं आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये काळं मीठ. मिठाची चव तर माहीत आहे, एकदम छान अशी लागते, त्याच्यामुळं काळं मीठ घातलं आहे. चवीपुरतं मीठ म्हणजे अर्धा चम्मच इतकं आपलं साधं रेग्युलर जे वापरतात ते मीठ घालून घेतलेलं आहे. इथं मी पाण्याचा वापर न करता तेलाचा केलेला आहे. तर 1 कपभर म्हणजे एक माप आपण तेल इथं घालून घेतलेलं आहे, पाणी न घालता असंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पाण्याची शक्यता वाटली तर त्याच्यामध्ये बर्फाचा एक तुकडा घालायचा आणि 10-10 सेकंदासाठी चालू बंद करत हे वाटून घ्यायचं, म्हणजे चटणी ही काळी पडणार नाही. एकाच वेळेला मिक्सर जास्त वेळ जर फिरवलं तर चटणी ही काळी पडते, कलर खूप लवकर बदलतो. त्याच्यामुळं आपल्याला एकदम त्याला 10-10 सेकंदासाठी चालू बंद चालू बंद करत हे फिरवून घ्यायचं आहे. तर पहा, एकदम छान आपली ही चटणी तयार झालेली आहे. सँडविचसोबत, ढोकळ्यासोबत, कशासोबतही खाऊन याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तर या पद्धतीची ही चटणी एक वेळेस नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.